आपल्या स्वतःसाठी सरकारी तिजोरीचा वापर करण्याचं काम सरकारने चालू केलं आहे. वेगवेगळ्या कारणांवरून सत्ताधारी पक्ष हे जनतेसमोर येण्याचे काम करते. Jayant Patil यांचा विद्यार्थी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न समोर ठेवत सरकारवर चांगलाच हल्लाबोल.
शासकीय योजनांची प्रसिद्धी विशेष प्रसिद्धी मोहीम आहे असं दिसत नाही, तर उलट ही निवडणुकीची प्रसिद्धी मोहीम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपला स्वतःचा प्रचार करण्यासाठी सरकारी तिजोरी वापरण्याचा कार्यक्रम या सरकारने हातात घेतलेला दिसतोय. निवडणुकीच्या निकालाचा अंदाज आल्यामुळे सत्ताधारी पक्ष आता प्रचंड खटाटोपात आहे आणि येनकेन मार्गाने स्वतःची प्रसिद्धी करून जनतेच्या समोर राहण्याचं काम हे सरकार करतंय. जेवढी सत्ताधारी पक्ष स्वतःची प्रसिद्धी करतील तेवढी सामान्य जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल राग वाढत जाईल असा मला विश्वास आहे. आज राज्याची परिस्थिती काय आहे? रस्त्याची एकीकडे चाळण झालेली आहे, नवे रस्ते जे बांधले यांनी त्याला भेगा गेलेल्या आहेत, एसटी महामंडळाचे बसेसची अवस्था बिकट झालेली आहे, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जात जावं लागत आहे, पीक विम्याचे नवे प्रश्न तयार झालेले आहेत, पीएचडीचे विद्यार्थी या राज्यात आंदोलन करतायत आणि हे सगळं करत असताना राज्यावर आठ लाखापर्यंत कर्जाचा बोजा गेलाय, तरीही सरकार दोनशे सत्तर कोटी रुपये.